क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंती निमित्त सार्वजनिक जयंती उत्सव सोहळा शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. कार्यक्रमाची रूपरेषा: सायंकाळी साडेपाच वाजता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून गावातून भव्य मिरवणूक सोहळा. सायंकाळी सात वाजता सत्यशोधक चित्रपट निर्माते श्री अप्पा बोराटे यांचा सन्मान व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. सायंकाळी साडेसात वाजता महात्मा फुले चरित्र व्याख्यान, प्राध्यापक अनिल नरके, प्रभाग समन्वयक, पंचायत समिती शिरूर. सायंकाळी साडेआठ वाजता स्नेह भोजन. स्थळ श्री संत शिरोमणी सावता महाराज मंगल कार्यालय, तळेगाव ढमढेरे. आयोजक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले विचार मंच व ग्रामस्थ, तळेगाव ढमढेरे.